हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज स्पेशल असं मी एक रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे प्रीमिक्स आहे आणि M T R special khaman dhokla. तर आज मी ते प्रथमच बनवणार आहे, तर तुमच्यासोबत ही रेसिपी मी नक्की शेअर करणार आहे आणि कसा झाला आहे हे मला सांगायला अजिबात विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर तुम्ही पाहू शकता असं ढोकळ्याचं मी प्रीमिक्स घेतलेलं आहे, रेडी टू मिक्स आहे हे. Khaman dhokla M T R special असं मी घेतलेलं आहे. पहिल्यांदाच बनवत आहे मी हा पण असं. तर पाहूयात आपण कसा होतोय तो. तर पहिले तर मी कढईमध्ये पाणी टाकलं एक दीड ग्लास आणि त्याच्यात माझ्याकडचे स्टँड होतं ते ठेवून दिलेलं आहे आणि मी कुकरचा डब्बा आहे त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. पहिलं तेल लावून ठेवायचं म्हणजे आपली घाई होत नाही, कारण हे बॅटर मिक्स केल्या केल्या आपल्याला पाणी पाणी टाकून मिक्स केल्या केल्या आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं असतं, त्याला वेळ नाही घालवायचा. त्यामुळं मग मी पातेल्यात ते प्रीमिक्स काढून घेतलं. त्याच्यात तीन चमचे आपल्याला खायचं तेल टाकायला सांगितलेलं, तर ते टाकलं आणि एक कपाचा अंदाजा मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि छान असं आपल्याला हे बॅ बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ जास्त करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही. एक कप पाणी एवढ्या पॅकेटसाठी पुरेसं आहे. तर मी एक कप पाणी टाकलं आणि छान असं फेटून घेतलं. आपल्याला याच्यामध्ये अजिबात गुठळ्या हो राहून द्यायच्या नाहीत. छान एक एकसारखं फिरवून घ्यायचं. बघा तुम्ही किती छान झाले आहे, असे बबल्स यायला लागले. आणि मी त्या पाते भांड्याला ज्या तेल लावून ठेवलं होतं डब्याला कुकरच्या, त्याच्यामध्ये हे सर्व बॅटर टाकून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता असं दोन तीन वेळा टॅप करायचं, सगळी ज्याच्या त्याच्यामध्ये जे एअर असते ते बाहेर निघून जाते आणि आपला ढोकळा पूर्ण सेट व्हायला छान मदत होते. तर मी आता कढईत ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावरती मी ताट झाकणार आहे. तर ह्या ताटातून थो थोडीशी वाफ बाहेर येत होती म्हणून मी त्याच्यानंतर लगेचच दुसरं ताट झाकून ठेवलं. तर असा आपला दहा ते पंधरा पंधरा मिनटात मंद गॅसवरती आपला ढोकळा छान असा तयार होतो. किती छान झाला आहे तुम्ही पाहू शकता. मी चेक केलं आणि आपला ढोकळा छान असा तयार आहे. मी साईडला ठेवून दिलेला आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी मोहरी टाकली, तेल टाकलं अगोदर आणि तेल गरम झाल्याच्यानंतर मोहरी टाकली आणि मिरची कट करून टाकली त्याच्यामध्ये. मिरची तडतडत होती तोपर्यंत म्हटलं आपल्या ढोकळ्याला साईडनी आप असं मी चाकूने थोडं एजेस खुल्या केल्या त्याच्या आणि ताटात मी काढून घ्यावं म्हटलं, खाली आपला ढोकळा कसा झाला आहे काय नाही पाहूयात. तर मी असं काढून घेतलं ताटामध्ये, तुम्ही पाहू शकता. तर एवढा छान आपला ढोकळा तयार झाला आहे ना, असं करून मी काढून घेतला. तुम्ही पाहू शकता जाळी जाळी मस्त पडलेली आहे आणि छान स्पंजी पण झालेला आहे. मग मी असं म्हटलं चला कट करून घेऊयात. कट करून घेतला ढोकळा आपला आणि तुम्ही पाहू शकता किती छान फ्लफी फ्लफी वाटतोय आणि कट करताना पण मला एवढं छान वाटत होतं, छान झालं आहे. एक चांगली गोष्ट झाली आपल्याकडून की छान वाटतं, कुठलीही गोष्ट केली की छान समाधान वाटतं की बाबा हां सक्सेस झालं यामध्ये असं वाटतं. तर आपण छान, मी पहिल्यांदाच बनवला आहे म्हणून मला खूप आनंद होत होता. तर तिकडे पण मी को कढीपत्ता वगैरे टाकून दिला आणि कोथिंबीर टाकली. ते सिरप आपलं पण तयार झालं आहे. थोडीशी मी साखरही टाकली आणि ते सिरप मग आपल्या कट केलेल्या या ढोकळ्यावरती मस्त असं टाकून दिलं.
खूप छान स्पंजी ढोकळा झाला आहे, जाळी पण खूप छान पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मी त्याच्यावरती टाकून दिला आणि आपल्या डिशमध्ये पोरींना खाण्यासाठी मी पहिले तर काढत होते. डिशमध्ये मी ढोकळा आपल्या एक एक असे पीस काढून घेतले सर्व केला आणि त्याच्यासोबत टोमॅटो केचप पोरींना दिलं तर खूप आवडला मलाही आणि माझ्या पोरींनाही खूप आवडला ढोकळा. खूप खरंच खूप छान झाला होता. याच्यावर तुम्ही तीळ टाकू शकता आणि खोबरंही खिसून टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आणखी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओसाठी, ट्रॅव्हल ब्लॉग असतील, असे काही कुठे मी काही कार्यक्रम अटेंड केले असेल, काही रेसिपी असेल, काही जुनी नवीन रेसिपी असेल, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चल भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.